गौरीला काही ठिकाणी दाखवला जातो मांसाहाराचा नैवेद्य. तुम्हाला हे माहिती नसेल पण काही भागामध्ये गौराईला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामागचं नेमकं कारण काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. कोकणातल्या गणेशोत्सवाला गौरी पूजनाचा दिवस महत्त्वाचा असतो, कारण गौरी आगमनाच्या दिवशी गौरीला भाजी भाकरीचा किंवा गोड नैवेद्य दाखवला जातो. पण गौरी पूजनाच्या दिवशी कोकणातील मांसाहार करणाऱ्या अनेक घरात आज तिखटा सण साजरा होतो. गणेशोत्सवापूर्वी श्रावण महिन्यापासूनच अनेक जण मांसाहार सोडतात. मग हा मांसाहाराचा उपवास गणेशोत्सवापर्यंत कायम राहतो. घराघरात गौरीचे आगमन झाले की पूजनाच्या दिवशी माहेरवाशिणी गौरीला काही ठिकाणी तिखट मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. माहेरवाशीण असलेल्या गौरीला तिखट मांसाहाराचा नैवेद्य दाखवल्यानंतर गणेशोत्सवासाठी गावात दाखल झालेले चाकरमानी आणि सारेच हा तिखटा सण जोरात साजरा करतात. काही भागात गौरीला मटण, कोंबडी वडे, अगदी चिंबोरी मच्छीचे नैवेद्य दाखवला जातो. हिंदू धर्मात देवाला मांस मच्छी वर्जित असते. अशांमध्ये देवाच्या कामात गौराईला नॉनव्हेजचं जेवण हे अनेकांना समजत नाही. गौराईला नॉनव्हेज नैवेद्य का दिला जातो जाणून घ्या यामागील पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार माता पार्वती गौराईच्या रूपात माहेरपणाला येते म्हणून 3 दिवस तिचे लाड केले जातात. त्यामुळे माहेरी आलेल्या पार्वती मातेच्या भूतगणांना मांसाहार मिळत नाही, म्हणून तिला तिखटाचे नैवेद्य दाखवला जातो. असं म्हणतात की हा नैवेद्य पार्वती मातेसमोर ठेवला असला तरी तो भूतगणांचा मान म्हणजेच रक्षकांसाठी ठेवला गेला आहे. गौराईबरोबर आलेल्या भूतगणांना सर्वजण विसरले, पण गौराई त्यांना विसरली नाही. शंकराचं भूतगण असल्यामुळे त्यांना स्मशानात राहण्याची सवय आणि मांस आवडते. त्यांची अडचण गौराई समजली आणि त्यासाठी मांसाची व्यवस्था तिने करायला लावली. तर कोळी लोक चिंबोरी मच्छीचं नैवेद्य दाखवतात. विशेष म्हणजे गणपतीला नॉनव्हेज चालत नाही. अशा परिस्थितीत गणपतीला पडदा करून हा नैवेद्य दाखवला जातो. अशाच प्रकारच्या वेगळ्या गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.
सोनियाच्या पावलांनी गवर आली माहेराला.